Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर काँग्रेसचे पदाधिकारी यांना सदर बाजार पोलिसांनी खबरदारीचा उपाय म्हणून ताब्यात घेतले. कुंभारी येथील रेनगर घरकुल वाटप कार्यक्रमास पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलापुरात येत असून त्यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून दोन हजार एकोणीस सालच्या मागच्या दौऱ्याच्या वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ताफा अडवून काळे झेंडे दाखवून निषेध करणारे सोलापूर शहर काँग्रेसचे पदाधिकारी अंबादास बाबा करगुळे, अंबादास करगुळे, गणेश डोंगरे, तिरुपती परकीपंडला, सुभाष वाघमारे यांना सदर बाजार पोलिसांनी खबरदारीचा उपाय म्हणून ताब्यात घेतले. यावेळी बोलताना अंबादास करगुळे यांनी सांगितले की, वास्तविक पाहता रेनगर घरकुल वाटप कार्यक्रमास आमचा कोणताच विरोध नव्हता, तरीही पोलिसांनी आम्हाला आज सकाळी साडेआठ वाजता ताब्यात घेऊन मोबाईल फोनही काढून घेतले. विडी कामगार आणि श्रमिकांचा घरकुल योजनेस तत्कालीन काँग्रेस यू पी I सरकारचे पंतप्रधान मनमोहन सिंग आणि तत्कालीन केंद्रीय मंत्री मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनीही सहकार्य केले. आमदार प्रणिती शिंदे हे नेहमीच विडी कामगार आणि श्रमिकांसाठी लढत असतात. आमचा विरोध फक्त भाजप आणि मोदी सरकारच्या चुकीच्या धोरणांना आहे. त्यांच्या हुकुमशाही प्रवृत्ती विरोधात आहे, ती यापुढेही राहणार. लोकशाही पद्धतीने त्यांच्या धोरणाविरुद्ध लढत राहणार असे म्हणाले.